तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा सुद्धा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता एका दिवसाच्या कार्यशाळेत. फी फक्त पाचशे रुपये. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेला गुगल फॉर्म भरा. तुमचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण फॉर्ममध्ये भरा. आम्ही आपल्याला आपली कुंडली विनामूल्य ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रेडिक्शन, वार्षिक प्रेडिक्शन हे सर्व त्या कुंडलीत समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी, संघर्षाला सामोरे जावं लागतं. प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्कीच मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसे पहावे हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.